मुंबईवर 26/11ला झालेल्या दहशतवादी हल्ला आज संबंध देशावर आघात करणारा होता. हा हल्ला परतवून लावण्यासाठी MAHARASHTRA पोलीस आणि केंद्रातील NSG commando यांनी देखील केलेले शर्थीचे प्रयत्न महत्त्वाचे होते. या हल्ल्यात शहीद झालेले जवान आणि नागरिकांच्या स्मृती जागवत सुरू केलेला हा उपक्रम स्तुत्य असून या कार्यक्रमाची व्याप्ती अशीच वाढो अशा भावना नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी व्यक्त केल्या आहेत. मुंबईवर झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर गेल्या 15 वर्षांपासून सातत्यानं पत्रकार विजय जोशी यांनी सुरू केलेल्या सैनिक हो तुमच्यासाठी या देशभक्तीपर गीतांच्या श्रद्धांजली कार्यक्रमात उमाप अध्यक्षस्थानावरून बोलत होते. नांदेड पोलीस दल आणि संवाद संस्थेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी अभिजित राऊत, पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, दक्षिण मध्य रेल्वेच्या विभागीय व्यवस्थापक नीती सरकार, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, ज्येष्ठ पत्रकार शंतनू डोईफोडे आदींची उपस्थिती होती. सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि कार्यक्रमाची पार्श्वभूमी पत्रकार विजय जोशी यांनी केले. निवेदक छत्रपती संभाजीनगरचे सद्दाम शेख यांनी जोशपूर्ण केले. सोहळ्याचं सूत्रसंचलन गझलकार बापू दासरी यांनी केले. थंडीच्या वेळेतही नांदेडच्या रसिकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रख्यात कर सल्लागार ॲडव्होकेट दीपक शर्मा, पत्रकार अनुराग पवळे, प्रकाश कांबळे, चारुदत्त चौधरी, प्रल्हाद लोहकरे, दीपक बारहाळीकर, गंगाधर हाटकर, आनंद सावरकर, योगेश मुर्शेवार आदींनी परिश्रम घेतले.
आजच्या अतिशय हृदयस्पर्शी अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित मंचावरील मान्यवर आपले माननीय IG Shri Umap sir, त्याचप्रमाणे आमचे सहकारी श्री अविनाश कुमारजी, श्री महेश कुमार डोईफोडेजी, सर्व या कार्यक्रमाचे आयोजक, जे मी असं म्हणेल की नांदेड जिल्ह्याच्या, नांदेड शहराच्या सांस्कृतिक क्षेत्रातले सगळे हे तारे आहेत, विजय जोशी असतील किंवा बापू दासरी, अनुरागजी, सगळी यांची टीम आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना मी अभिवादन करतो. खरं तर संगीत किंवा कला याचं महत्त्व हेच असतं की मानवी जीवनामध्ये जे काही चढ उतार असतात त्यांची एक आठवण करून देणं आणि ते वेगळ्या पद्धतीनं उलगडून दाखवणं. असाच एक फार मोठा प्रसंग 26 नोव्हेंबर 2008चा जो झाला होता, ज्याचा कुठंतरी आपल्या सगळ्यांच्या हृदयावर अजूनही तो आघात आहे तसाच कायम आहे. तर त्याचा एक उलगडा करून देणं आणि त्याप्रती आपल्या ज्या भावना आहेत, दुःखाची भावना आहे, त्याचप्रमाणे ज्या शूरवीरांनी त्यावेळेस आपल्या स्वतःच्या प्राणांचं बलिदान दिलं आणि आपल्या देशाला, आपल्या या संपूर्ण राष्ट्राला त्या संकटातनं बाहेर काढलं. त्यांच्यासाठी एक धन्यवादपर भावना असेल, त्यांच्याबद्दलचा अभिमान असेल, ह्या व्यक्त करण्यासाठी आजचा हा खरंच कार्यक्रम आहे. आणि या अनुषंगानं विजय जोशीजी यांनी सांगितलं त्यांचा कार्यक्रमाचा पूर्ण इतिहास की अगदी ही घटना घडल्याच्या तिसऱ्या दिवसापासनं हे जे अभ्यास सुरू झालं ते आज आता अर्धशतक त्यांचं पूर्ण झालं आणि निश्चितपणे दिल्लीमध्ये आपलं 100वा कार्यक्रम सुद्धा होईल. आणि जसं जसं हा कार्यक्रम पुढे जाईल तसं तसं यामध्ये आपल्याला एक जाणवत राहील की लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवण्याची ह्या ज्या गोष्टी आहेत ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण धकाधकीचं जीवन असतं, बऱ्याचदा अशा गोष्टींचा कुठेतरी आपला समाज विसर पडू लागतो की असं काही झालं होतं त्यावेळेस तिची जनरेशन होती, ती जशी जशी नवीन जनरेशन येते आणि त्यांना तेवढं त्या गोष्टीचं गांभीर्य कदाचित राहत नाही. परंतु ह्या अशा प्रकारच्या कार्यक्रमातून आपल्याला तो संदेश पुढच्या पिढीलाही पोहोचवता येईल, ती माहिती देता येईल की अशी पण एक घटना झाली होती आणि त्यामध्ये कशा प्रकारे पहिला रिस्पॉन्स तर आपल्या पोलीस दलाने दिला होता, त्यानंतर NSG आणि इतर जे राष्ट्रीय दल होते त्यांनी कशा प्रकारे त्यामध्ये प्रतिसाद दिला आणि आपल्याला या संकटातनं बाहेर काढलं. जे झालं ते निश्चितपणे वाईट होतं, परंतु जर पोलीस दलाने आणि NSG आणि इतर कमांडोजनी हे केलं नसतं तर अजून काय भयावह घडलं असतं हे सुद्धा आपण विचार करणं आवश्यक आहे. तर त्या अनुषंगाने मला वाटतं की ही सगळ्या त्या अनाम वीरांसाठी, शूरवीरांसाठी एक अतिशय हृदय अशी श्रद्धांजली आज आपण सांगीतिक पद्धतीने देत आहोत. या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल टीम यांचं अभिनंदन करतो आणि विनंती करतो की आपण, मला वाटतं तर बराच, कारण बाहेर करूया कार्यक्रमाला. धन्यवाद.
आणि गेले 15 वर्ष सातत्याने हा कार्यक्रम सुरू ठेवला असे ज्येष्ठ पत्रकार श्री विजय जोशी, त्यांचे सर्व सहकारी श्री बापू दासरी, प्रकाशजी कांबळे आणि त्यांचे सर्व टीम, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईवरती 10 पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो हल्ला केला तो संपूर्ण देशावरती केलेला हल्ला होता, आघात होता. आणि तो हल्ला परतवून लावताना ज्या शूरवीरांना आपले प्राण अर्पण करावे लागले त्या सर्वांची आठवण आपल्यामध्ये राहावी या दृष्टिकोनातून ह्या कार्यक्रमाचं आयोजन गेल्या 15 वर्षापासून ह्या नगरीमध्ये होतंय. विजयरावांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास 57 कार्यक्रम भारताच्या विविध भागामध्ये यापूर्वी झालेले आहेत आणि 100वा कार्यक्रम नवी दिल्ली या ठिकाणी सादर करण्याचा त्यांचा मनोदय आहे. मी निश्चितपणे त्यांना पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि सर्व नांदेडकर वासियांच्या वतीने त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की अशा प्रकारचा एक कार्यक्रम सामाजिक बांधिलकी डोळ्यासमोर ठेवून 15 वर्ष आपण आयोजित करत आहात, याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने, पोलीस दलाच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आणि अधिक वेळ न घालवता हा कार्यक्रम त्यांनी, मला वाटतं कलेक्टर साहेब आपल्याला मार्गदर्शनपर बोलतील आणि त्यानंतर हा कार्यक्रम सुरू होईल. पुन्हा एकदा मला या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला मनस्वी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.